माढ्यात लोकसभेनंतर विधानसभेतही मोहिते पाटीलच! खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा माढा विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरा. माढा लोकसभेतील यशानंतर सोलापूर जिल्ह्याची सूत्रे पुन्हा मोहिते पाटील यांच्याकडे आल्याने सोलापूर जिल्ह्यात शरद पवार यांची राष्ट्रवादी बळकट करण्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील आणि कुटुंबीय काम करताना दिसत आहेत. माढा लोकसभा निवडणुकीत अजितदादा पवार यांना साथ देणाऱ्या आमदार शिंदे बंधूंकडे पाठ फिरवून मतदारसंघातील नागरिकांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला कौल दिला होता. यामुळे मोहिते पाटील कुटुंबियांनी माढा विधानसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. उद्यापासून माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी गावभेट दौरा सुरू करणार आहेत. या गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी माढा विधानसभा निवडणुकीची तयारी करणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. मात्र या गावभेट दौऱ्यामुळे शिंदे बंधूंचे टेन्शन वाढणार असून जवळपास 2 वेळा आमदार बबनदादा शिंदेंनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे माढ्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे.